पोर्टलवरती झेडपीच्या जागा, पवित्र पोर्टलवरती झेडपीच्या जागा. 2022-23च्या संच मान्यतेनुसार झेडपीच्या जागा.
जागा आमच्या हक्काच्या, जागा आमच्या हक्काच्या. कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही?
मुलांना शिक्षण द्या, मुलांना शिक्षण द्या, मुलांना शिक्षण द्या. आम्ही मागतो आमचा अधिकार, आम्ही मागतो आमचा अधिकार, आम्ही मागतो आमचा अधिकार. इन्कलाब, इन्कलाब.
रिक्त अपात्र गैरहजर जागा, रिक्त अपात्र गैरहजर जागा.
जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता की हथियारों से, जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता की हथियारों से. अरे हम क्या चाहते? तुम क्या चाहते? बोल मेरे भाई,
बोल मेरे भाई ना. अरे इधर से बोल, उधर से बोल, बोल मेरे भाई, जोर से बोल, जोर से बोल, उधर से बोल, बोल मेरे भाई, जोर से बोल, जोर से बोल, फिर एक बार बोल, हम क्या चाहते हैं?
मागील काळापासून जवळपास 5 आंदोलने झाली आणि 13 सप्टेंबरचं पत्रसुद्धा आहे, 10% रिक्त अपात्र गैरहजर, जे की तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी 50,000 पदभरतीचं आश्वासन दिलं होतं, त्यातील केवळ 21,000 पदे भरली व त्यातील 16,000 पदांवरच प्रत्यक्ष नियुक्ती दिली. त्या 4,000 जे उर्वरित आहेत 10% पदकपात, रिक्त अपात्र गैरहजर या जागा या मुलांच्या हक्काच्या आहेत. ही सर्व मुलं गुणवत्ता सिद्ध करून आज त्या हक्काच्या पहिल्या टप्प्यातीलच भरती प्रक्रियेतील जागा मागतायत. या संदर्भात 2 वेळा अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून आयुक्त महोदयांनी लेखी आश्वासन दिले, पण आता 22-23च्या संच मान्यतेनुसार गोंडस आश्वासन दिले आणि ह्या जागा हिरावण्याचं काम करते, या मुलांचं भविष्य उद्ध्वस्त होतंय. म्हणून कंटाळून कुठल्याही प्रकारची या निद्रिस्त अवस्थेत असलेल्या राज्य शासनाने व प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे प्रशासनाची दिरंगाई व राज्य शासनाची उदासीनता याला कंटाळून आज या सर्व मुलांनी नैराश्यग्रस्त होऊन फास आवळलेत. आज फास दिसत आहेत, उद्या मृतदेह दिसतील. तरी तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या काळाला या प्रशासनाला आणि राज्य शासनाला यांच्या रोषाला सामोरे जावं लागेल.
ठीक आहे, धन्यवाद. चलो.